गाड्या सुटल्या. गट क्रमांक 2 पळतोय, लक्ष द्या, लढत चालू आहे 2 मध्ये. एक गाडी बाद, दोन गाड्या जात आहेत, दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमी साठी पात्र? सुंदर गाडी पळते, सर्जा आणि बाजीरावची गाडी. मुश्रीफ ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग आहे. गट क्रमांक 2 चा निकाल आहे, पहिलवान निकाल द्या. गावला गावला वाटतं एक जण इकडे वर मला.